दत्ता पाटील, आपण आज तहसील कार्यालय उमरी याच्या समोर जे तळेगाव येथील नागरिक जे ज्या संदर्भात जे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, तर त्या संदर्भात आपलं काय मनोगत करत आपण?
या ठिकाणी मी तळेगाव येथील सर्व शेतकरी बांधव ज्या समस्येसाठी या ठिकाणी उपोषणा बसले आहोत, तो तळेगाव येथील पिढ्यानपिढ्या अतिशय गंभीर विषय बनलेला आहे. आज तेथील परिस्थिती पाहता मुख्य जनावर व्यक्तींना तर माणसांना तर चालायचं नाही, पण मुख्य जनावरे आजपर्यंत कित्येक दगावले आहेत. तो रस्ता आहे पाळूचा आणि तो सार्वजनिक बांधकाम उपयोग विभागात त्या रस्त्याला क्रमांक देखील आहे चारशे बत्तीस काहीतरी त्या क्रमांक आहे, चारशे अठ्ठेचाळीस क्रमांक आहे त्या रस्त्याला, अठ्ठेचाळीस का अठ्ठेचाळीस क्रमांक आहे त्या रस्त्याला. तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीला शासनाच्या ताब्यात होता. त्या ठिकाणी रस्त्याचं काम देखील चालू होतं, परंतु गावातील प्रस्थापित मंडळींनी तेथील दबावतंत्र वापरून त्या ठिकाणी रस्त्याचं काम दिलं आणि एकोणीसशे शहाऐंशीला तो रस्ता मालकी हक्काचा झाला. गंमत अशी आहे, तेथील आजपर्यंत नागरिकांना अंधारात ठेवण्याचं काम गावातील प्रस्थापित प्रस्थापितांनी केले आहे, परंतु आज जनता शेतकरी तेथील जागृत झाले आहे. तेथील बरसातीमध्ये साधं बी बियाणे तर सोडा, परंतु त्या ठिकाणी नुसतं चालता येत नाही असा गंभीर रस्त्याचा विषय त्या ठिकाणी बनलेला आहे. पर परंतु शासन प्रशासन त्या ठिकाणी आतापर्यंत अद्याप दखल घेतली नाही. आज हा उमरी तहसील कार्यालयासमोर जे उपोषणात बसले आहेत, आमच्या गावातील दहा शेतकरी बांधव आहेत. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु आजपर्यंत कोणी या ठिकाणी उपोषणासाठी भेट दिलेली नाही. या ठिकाणी आश्वासन या ठिकाणी शेतकरी आश्वासनाला तर बळी पडणारच नाहीत. त्यामुळं येथील शासनानं त्वरित या ठिकाणी मार्ग काढावा आणि तेथील रस्ता मोकळा करून द्यावा. या ठिकाणी दीड वर्षाखाली उमरी तहसील कार्यालयावर चारशे बावीस शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी प्रशासनाने शासनाने त्या ठिकाणी आम्ही रस्ता लवकरच मोकळा करून देऊ आणि मुरुम वगैरे टाकून देऊ असं तहसीलदार साहेबांनी लेखी आश्वासन दि दिल्या कारणाने शेतकरी काही दिवस शांत बसले होते. परंतु शासन देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करत आहे. आज शासनाची सहनशीलता संपली आहे.
ज्या रस्त्याच्या मागणीसाठी आज पूर्ण तळेगाववासी आणि या गावकऱ्याच्या वतीनं आज उपोषणाला बसले आहात, त्या ठिकाणी किती शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी दळणवळणाचा भाग येतो आणि तो रस्ता किती गावाशी अटॅचमेंट करण्यात येतो?
गावातील सांगायचं म्हणलं तर तब्बल पन्नास ते पंचावन्न टक्के शेतकरी त्या रूटनं जाणारे आहेत आणि बरेचसे दळणवळणाचे त्या ठिकाणी मनूर मार्ग आहे, इज्जतगाव मार्ग आहे. पूर्वी येत होते ना शेतकरी, ते दळणवळणाचा विषय होता. तळेगाव, मनूर, इज्जतगाव यांचा नेहमीचा सहवास होता, शेतकरी येत होते त्या ठिकाणी.
पंजाब नॅशनल बँकेत दत्तक.
हा, गावामध्ये विशेष म्हणजे नॅशनल बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, त्यासाठी बरेचसे इज्जतगावचे वाडीचे व्यक्ती शेतकरी येत होते.
यापूर्वी त्याच रस्त्याने महामंडळाच्या माध्यमातून सुरू असलेली बस सेवा किती वर्षापासून चालली होती?
आता विशेष म्हणजे आमच्या आमच्या गावातील जुन्या नागरिकांना माहिती आहे, आता माझं वय कमी असल्या कारणानं माहिती, परंतु एस टी महामंडळ शंभर टक्के त्या रूटनं जात होती.
आणि ते आता बंद कधी झाली?
नाही म्हणजे आपल्या ज्या जे आपला जे दिशा आहे त्या दिशा जे रोड म्हणतात आपले नागरिक तळेगावचे, तर आपलं एक माझं एक म्हणणं आहे की त्या रूटमध्ये आपण पाहिलात का गिट्टी किंवा त्याच्या ठिकाणी आहे का,
हो हो, आजही शासन, मी तर सांगेल की शासन आजही त्या ठिकाणी येऊन जर बघितलं, आजही डिगी गिट्टीचे ढग त्या ठिकाणी बाजूला सीताफळाच्या झाडाच्या बाजूला राहत नाहीत, पूर्ण रोड तळ्याच्या पाळीला आहेत, आजही पडून आहेत ते.
आणि गावच्या निशाणीचं काही आहे का त्या ठिकाणी?
रस्ता तो त्या रस मला एक म्हणायचं आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या रस्त्याला रस्ता क्रमांक दिला अठ्ठेचाळीस, मग साहजिक आहे त्या ठिकाणी रस्ता शासनाच्या शासनाचा होता त्या ठिकाणी.
आजपर्यंत यापूर्वी ज्या ज्या जेव्हापासून तुमचं उपोषण सुरू झालं तेव्हापासून महसूल विभाग किंवा तहसीलदाराच्या विभागामधून आपल्याला किती अधिकारी या ठिकाणी या संदर्भात चर्चा केली आणि त्यांचं काय आश्वासन होतं?
यायले आश्वासन द्यायले, करू ठेवू अशा गोष्टी चालू आहेत, परंतु विशेष म्हणजे शासनालाही सांगणं आहे आणि गावातल्या प्रस्थापितला सांगणं, बाबा शेतकरी आज जागृत झाले आहेत, अशा भूलथापाला किंवा लेखी आश्वासनाला बळी पडणार त्या ठिकाणी गाव त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून द्यावा, काम चालू व्हावं, तेव्हा इथून उपोषणाचा काहीतरी या दहा व्यक्तींच्या मार्फत निर्णय घेण्यात येईल.
या समोरील तुमची जर ह्या घटना किंवा ह्या वस्तुस्थिती पूर्ण नाही झाल्या तर तुमच्या भूमिका काय असणार आहेत, यापुढील भूमिका काय असणार?
आमच्या भूमिका निव्वळ आमचं आमचं भांडणं आहे शासनाशी. गावातला कोणी प्रस्ताव आज प्रस्तावित काही विषय राहिला नाही. आमचा रोष गावातल्या प्रस्तावीवर मुळीच नाही, रोष आहे शासनावर, कारण तो आहे रस्ता शासनाचा. त्याच्यामुळे शासनच याच्यामध्ये मध्यस्थी होऊन त्वरित मार्ग या ठिकाणी काढण्यात यावा.
जर हे सातत्यानं असंच जर चालू असेल तर जे उपोषण करत्याचा आज कितवा दिवस, चौथा दिवस असून
आज उपोषणाचा चौ चौथा दिवस आहे आणि उपोषणकर्त्यामधल्या दोन उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि यांच्या तब्येतीला काही जर झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. काही जे त्या रस्त्यासाठी आडकाठी धोरण घालणार आहेत, त्या आडकाठी धोरण घालणाऱ्या गावातले प्रस्थापित सुद्धा देखील या ठिकाणी जबाबदार असणार आहे. याची शासनानं त्वरित दखल घ्यावी. आज विशेष सांगायचे मी जे इथं आल्याच्या बाद कळाले किंवा उपोषणकर्ते उद्यापासून आजपासूनच पाणी आणि इलाज सुद्धा करून घेणार आहेत असं त्यांचा ठाम निर्णय आहे. त्याच्यामुळे त्वरित या ठिकाणी मार्ग काढण्यात यावा आणि जे गावामध्ये, तालुक्यामध्ये, परिसरामध्ये आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी जमा होण्या अगोदर, विशिष्ट मोर्चा निघण्या अगोदर शासनानं त्वरित दखल घ्यावी, कारण या ठिकाणी जर समजा रोष व्यक्त झाला तर शासनाला या ठिकाणी ते झेपणार नाही, असं मी शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो.
याचा जर निर्णय समजा त्वरित नाही लागला तर आपला काय विषय राहील याच्यामध्ये?
विषय का हा पे विषय जे आहे पेट घेत राहील, कारण हा माणसाला मनुष्याला रस्ता हा अतिशय महत्वाकांक्षी आहे.
आपण सहभागी आहोत होणार का?
जर रस्ताच नसेल शेतीसाठी जाणारा तर शेती करण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि देशाचा कणा आज किसान कणा म्हटला जातो, पर प्रधान देश मानला जातो. या ठिकाणी शेतकऱ्यांना जर समजा शेतीसाठी रस्ता नसेल
नाही नाही आज जे दहा शेतकरी आपले नागरिक जे आमरण उपोषणाला बसले आहेत, तर दहा पैकी अजून आपला पाठिंबा यांना राहील का उद्या चालून जर यांना जर न्याय नाही भेटला तर?
अहो आम्ही मुळात शेतकरीच आहोत. आज त्या ठिकाणी तुम्हाला मी अगोदर सांगितलो, पन्नास टक्के गावातले शेतकरी आहेत, गावातली दहा हजार लोकसंख्या आहे. विचार करा, त्या ठिकाणी पाच ते साडेपाच हजार संख्या त्या रोषनं जाणारी आहे. त्याच्यामुळे पाठिंबाचा विषयच नाही. पाठिंबा आम्हाला इतर गावातून लोक येऊन देत आहेत, आम्ही तर शेतकरी आहोत उपोषणापासून. तर यासाठी शासन अंत पाहू नये अशीच आमची इच्छा आहे. आमचा रोष केवळ शासनावर आहे. शासन जेवढं अंत पाहिल त्या रोषाला शासनाला सामोरे जावं लागेल.
दत्ता पाटील, आपण आज तहसील कार्यालय उमरी याच्या समोर जे तळेगाव येथील नागरिक जे ज्या संदर्भात जे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, तर त्या संदर्भात आपलं काय मनोगत करत आपण?
या ठिकाणी आम्ही तळेगाव येथील सर्व शेतकरी बांधव ज्या समस्येसाठी या ठिकाणी उपोषणा बसले आहोत, तो तळेगाव येथील पिढ्यानपिढ्या अतिशय गंभीर विषय बनलेला आहे. आज तेथील परिस्थिती पाहता मुख्य जनावर व्यक्तींना तर माणसांना तर चालायचं नाही, पण मुख्य जनावरे आजपर्यंत कित्येक दगावली आहेत. तो रस्ता आहे पाळूचा आणि तो सार्वजनिक बांधकाम उपविभाग, त्या रस्त्याला क्रमांक देखील आहे चारशे बत्तीस काहीतरी त्या क्रमांक आहे, चारशे अठ्ठेचाळीस क्रमांक आहे त्या रस्त्याला, अठ्ठेचाळीस का अठ्ठेचाळीस क्रमांक आहे त्या रस्त्याला.
खाली अठ्ठेचाळीस.
तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीला शासनाच्या ताब्यात होता. त्या ठिकाणी रस्त्याचं काम देखील चालू होतं, परंतु गावातील प्रस्थापित मंडळींनी तेथील दबावतंत्र वापरून त्या ठिकाणी रस्त्याचं काम दिलं आणि एकोणीसशे शहाऐंशीला तो रस्ता मालकी हक्काचा झाला. गंमत अशी आहे, तेथील आजपर्यंत नागरिकांना अंधारात ठेवण्याचं काम गावातील प्रस्थापित प्रस्थापितांनी केले आहे. परंतु आज जनता शेतकरी तेथील जागृत झाले आहे. तेथील बरसातीमध्ये साधं बी बियाणे तर सोडा, परंतु त्या ठिकाणी नुसतं चालता येत नाही असा गंभीर रस्त्याचा विषय त्या ठिकाणी बनलेला आहे. पर परंतु शासन प्रशासन त्या ठिकाणी आतापर्यंत अद्याप दखल घेतली नाही. आज हा उमरी तहसील कार्यालयासमोर जे उपोषणात बसले आहेत, आमच्या गावातील दहा शेतकरी बांधव आहेत. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु आजपर्यंत कोणी या ठिकाणी उपोषणासाठी भेट दिलेली नाही. या ठिकाणी आश्वासन या ठिकाणी शेतकरी आश्वासनाला तर बळी पडणारच नाहीत. त्यामुळं येथील शासनानं त्वरित या ठिकाणी मार्ग काढावा आणि तेथील रस्ता मोकळा करून द्यावा. या ठिकाणी दीड वर्षाखाली उमरी तहसील कार्यालयावर चारशे बावीस शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी प्रशासनाने शासनाने त्या ठिकाणी आम्ही रस्ता लवकरच मोकळा करून देऊ आणि मुरूम वगैरे टाकून देऊ असं तहसीलदार साहेबांनी लेखी आश्वासन दि दिल्या कारणाने शेतकरी काही दिवस शांत बसले होते. परंतु शासन देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करत आहे. आज शासनाची सहनशीलता संपली आहे.
ज्या रस्त्याच्या मागणीसाठी आज पूर्ण तळेगाववासी आणि या गावकऱ्याच्या वतीनं आज उपोषणाला बसले आहात. त्या ठिकाणी किती शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अ, दळणवळणाचा भाग येतो आणि तो रस्ता किती गावाशी अटॅचमेंट करण्यात येतो?
गावातील सांगायचं म्हणलं तर तब्बल पन्नास ते पंचावन्न टक्के शेतकरी त्या रूटनं जाणारे आहेत आणि बरेचसे दळणवळणाचे त्या ठिकाणी मनूर मार्ग आहे, इज्जतगाव मार्ग आहे. पूर्वी येत होते ना शेतकरी, ते दळणवळणाचा विषय होता. तळेगाव, मनूर, इज्जतगाव यांचा नेहमीचा सहवास होता, शेतकरी येत होते त्या ठिकाणी.
पंजाब नॅशनल बँकेत दत्तक.
हा, गावामध्ये विशेष म्हणजे नॅशनल बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, त्यासाठी बरेचसे इज्जतगावचे, वाडीचे व्यक्ती शेतकरी येत होते.
यापूर्वी अ, त्याच रस्त्याने अ, महामंडळाच्या माध्यमातून सुरू असलेली बस सेवा किती वर्षापासून चालली होती
आता विशेष म्हणजे आमच्या आमच्या गावातील जुन्या नागरिकांना माहिती आहे, आता माझं वय कमी असल्या कारणानं माहिती, परंतु एस टी महामंडळ शंभर टक्के त्या रूटनं जात होती.
आणि ती आता बंद कधी झाली?
नाही म्हणजे आपल्या ज्या जे आपला जे दिशा आहे त्या दिशा जे रोड म्हणतात आपले नागरिक तळेगावचे, तर आपलं एक माझं एक म्हणणं आहे की त्या रूटमध्ये आपण पाहिलात का गिट्टी किंवा त्याच्या ठिकाणी आहे का?
हो हो, आजही शासन, मी तर सांगेल की शासन आजही त्या ठिकाणी येऊन जर बघितलं, आजही डिगी गिट्टीचे ढग त्या ठिकाणी बाजूला सीताफळाच्या झाडाच्या बाजूला राहत नाहीत, पूर्ण रोड तळ्याच्या पाळीला आहेत, आजही पडून आहेत ते.
आणि गावच्या निशाणीचं काही आहे का त्या ठिकाणी?
संपूर्ण रस्ता तो त्या रस मला एक म्हणायचं आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या रस्त्याला रस्ता क्रमांक दिला अठ्ठेचाळीस, मग साहजिक आहे त्या ठिकाणी रस्ता शासनाच्या शासनाचा होता त्या ठिकाणी.
आजपर्यंत यापूर्वी ज्या ज्या जेव्हापासून तुमचं उपोषण सुरू झालं तेव्हापासून अ, महसूल विभाग किंवा तहसीलदाराच्या विभागामधून आपल्याला किती अधिकारी या ठिकाणी या संदर्भात चर्चा केली आणि त्यांचं काय आश्वासन होतं?
यायले आश्वासन द्यायले, करू ठेवू अशा गोष्टी चालू आहेत, परंतु विशेष म्हणजे शासनालाही सांगणं आहे आणि गावातल्या प्रस्थापितला सांगणं, बाबा शेतकरी आज जागृत झाले आहेत, अशा भूलतापाला किंवा लेखी आश्वासनाला बळी पडणार त्या ठिकाणी गाव त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून द्यावा, काम चालू व्हावं, तेव्हा इथून उपोषणाचा काहीतरी या दहा व्यक्तींच्या मार्फत निर्णय घेण्यात येईल.
या समोरील तुमची जर ह्या घ- घटना किंवा ह्या वस्तुस्थिती पूर्ण नाही झाल्या तर अ, तुमच्या भूमिका काय असणार आहेत, यापुढील भूमिका काय असणार?
आमच्या भूमिका निव्वळ आमचं आमचं भांडणं आहे शासनाशी. गावातला कोणी प्रस्ताव आज प्रस्तावित काही विषय राहिला नाही. आमचा रोष गावातल्या प्रस्तावीवर मुळीच नाही, रोष आहे शासनावर, कारण तो आहे रस्ता शासनाचा. त्याच्यामुळे शासनच याच्यामध्ये मध्यस्थी होऊन त्वरित मार्ग या ठिकाणी काढण्यात यावा.
जर हे सातत्यानं असंच जर चालू असेल तर जे उपोषण अ, करत्याचा आज कितवा दिवस, चौथा दिवस असून
आज उपोषणाचा चौ चौथा दिवस आहे आणि उपोषणकर्त्यामधल्या दोन उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि यांच्या तब्येतीला काही जर झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहणार आहे. काही जे त्या रस्त्यासाठी आडकाठी धोरण घालणार आहेत, त्या आडकाठी धोरण घालणाऱ्या गावातले प्रस्थापित सुद्धा देखील या ठिकाणी जबाबदार असणार आहे. याची शासनानं त्वरित दखल घ्यावी. आज विशेष सांगायचे म्हणजे इथं आल्याच्या बाद कळाले किंवा उपोषणकर्ते उद्यापासून आजपासूनच पाणी आणि इलाज सुद्धा करून घेणार आहेत असं त्यांचा ठाम निर्णय आहे. त्याच्यामुळे त्वरित या ठिकाणी मार्ग काढण्यात यावा आणि जे गावामध्ये, तालुक्यामध्ये, परिसरामध्ये आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी जमा होण्या अगोदर, विशिष्ट मोर्चा निघण्या अगोदर शासनाने त्वरित दखल घ्यावी, कारण या ठिकाणी जर समजा रोष व्यक्त झाला तर शासनाला या ठिकाणी ते झेपणार नाही, असं मी शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो.
याचा जर निर्णय समजा त्वरित नाही लागला तर आपला काय विषय राहील याच्यामध्ये?
विषय का हा पे विषय जे आहे पेट घेत राहील, कारण हा माणसाला, मनुष्याला रस्ता हा अतिशय महत्वाकांक्षी आहे.
आपण सहभागी आहोत होणार का?
जर रस्ताच नसेल शेतीसाठी जाणारा तर शेती करण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि देशाचा कणा आज किसान कणा मानला जातो, पर प्रधान देश मानला जातो. या ठिकाणी शेतकऱ्यांना जर समजा शेतीसाठी रस्ता नसेल तर
नाही नाही आज जे दहा शेतकरी आपले नागरिक जे आमरण उपोषणाला बसले आहेत तर दहा पैकी अजून आपला पाठिंबा यांना राहील का उद्या चालून जर यांना जर न्याय नाही भेटला तर?
अहो आम्ही मुळात शेतकरीच आहोत. आज त्या ठिकाणी तुम्हाला मी अगोदर सांगितलो पन्नास टक्के गावातले शेतकरी आहेत, गावातली दहा हजार लोकसंख्या आहे. विचार करा त्या ठिकाणी पाच ते साडेपाच हजार संख्या त्या रोषनं जाणारी आहे. त्याच्यामुळे पाठिंबाचा विषयच नाही, पाठिंबा आम्हाला इतर गावातून लोक येऊन देत आहेत, आम्ही तर शेतकरी आहोत उपोषणापासून. तर यासाठी शासन अंत पाहू नये अशीच आमची इच्छा आहे. आमचा रोष केवळ शासनावर आहे, शासन जेवढं अंत पाहिल त्या रोषाला शासनाला सामोरे जावं लागेल.
जर समजा तुम्हाला याचा निर्णय जर समजा त्वरित नाही लागला तर पुढचा पुढची भूमिका काय राहील आपल्या तळेगावच्या नागरिकांची?
आमच्या उपोषणाचा किंवा आमच्या रस्त्याचा तो तोडगा त्वरित न निघाल्यास या ठिकाणी तुम्हाला गावातील प्रत्येक घरचा एक शेतकरी आणि विशेष म्हणजे गावातील ज्यांच्या घरी जनावर आहे, जनावरे देखील या ठिकाणी, कारण त्या जनावराला सुद्धा रस्ता लागणार आहे, मनुष्याला लागणार आहे पण जनावराला सुद्धा त्या ठिकाणी शासनाने त्वरित या ठिकाणी मार्ग काढावा आणि या ठिकाणी जे विशिष्ट या ठिकाणी आक्रोश शेतकऱ्यामध्ये जे जागरूक होणार आहे ते शासनाने त्वरित रोखावं अशी मी विनंती करतो.
दिवशी आम्हाला माहित नव्हतं, आम्ही दुसऱ्या दिवशी दिलं.
दुसऱ्या दिवशी
आम्हाला माहित नव्हतं.
नाही ते काय होईना, पहिला स्टार्टिंगला तुम्ही दिल्या की नाही तेच चालू राहते, पण एक त्यांना समजा माहिती व्हावं म्हणून नंतर द्या.
शेतकऱ्याला माहित नव्हतं.